स्मार्टशाळा प्रेझेंट.
नमस्कार मित्र हो, गुड मॉर्निंग. आज जिल्हा परिषद डिजिटल उच्च प्राथमिक शाळा बोडधा येथील विद्यार्थ्यांची क्षेत्रभेट जैवविविधता उद्यान पंचायत समिती देसाईगंज जिल्हा गडचिरोली येथे आणलेली आहे. या क्षेत्रभेटीतून विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक कसं जगता येईल, विविध वनस्पतीची जाणीव जागृती, विविध स्थळांची पक्ष्यांची भेट या ठिकाणून आपल्याला करण्यात येणार आहे. पंचायत समिती देसाईगंज वनविभाग देसाईगंज अंतर्गत येणारं हे जैवविविधता उद्यान विद्यार्थ्यांना खरोखर निसर्गाची माहिती करून देणारं आणि त्यांच्या निसर्गाप्रती प्रेम जागृत करणारं नक्कीच असणार आहे. तर ही क्षेत्रभेट कशी असणार आहे ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला भेटूया जैवविविधता उद्यान देसाईगंज सहल कम क्षेत्रभेट इथेच करूया. या क्षेत्रभेटीमध्ये श्री pravinyadav मुंजमकर आणि संपूर्ण शिक्षक मुख्याध्यापिका Ade madam, Shriram madam, Ketana teacher, Nitin sir, Holi sir, Patre sir, Shriram sir असे सर्वजण उपस्थित होते. या क्षेत्रभेटीमधून विद्यार्थ्यांना निसर्गाची ओळख करून देण्यात आली. विविध झाडांची ओळख, पक्ष्यांची ओळख आणि त्यांचं संगोपन कसं केलं जाते या संबंधाने बसून माहिती देण्यात आली. विद्यार्थी या निसर्गाच्या माहितीबद्दल जाणून अगदी आनंदून गेले. त्यानंतर आम्ही काही तिथे खेळ खेळले. विद्यार्थ्यांच्या सोबत हितगुज करण्यात आली. प्रश्नमंजुषा, खेळ, गप्पा, गोष्टी, गाणी इत्यादी सर्व गोष्टीचा आम्ही आस्वाद घेतला. निसर्ग हे आपलं जीवन आहे आणि जीवनामधून निसर्गाचा आस्वाद घेता येणे ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणून मानवाच्या कल्याणासाठी निसर्गाचं आपण संगोपन केलं पाहिजे, हाच एकमेव उद्देश ठेवून ही क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली. या क्षेत्रभेटीमध्ये विद्यार्थ्यांनी बऱ्याचशा गोष्टीचा आनंद घेतला, ज्ञान घेतलं, प्रत्यक्ष अनुभवातून प्राणी पक्ष्यांशी भेट झाली. अगदी हा दिवस विद्यार्थ्यांच्या आनंदाचा होऊन गेला.
ओके, चला उठा, खडे हो गए, खडे. मित्रो, हे जे जैवविविधता उद्यान आहे त्याचा संपूर्ण परिसर असा हिरवागार आहे, सुंदर. इथे एक सुंदर सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. मागच्या वेळेस हा सेल्फी पॉईंट नव्हता. या सेल्फी पॉईंटमध्ये आमचे विद्यार्थी सेल्फीचा आनंद घेत आहेत. बघा, एक सुंदर असा सेल्फी पॉईंट बटरफ्लायचा आहे. वा, छान. तर नक्की लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. Butterfly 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 butterfly. चला, या जैवविविधता उद्यानामध्ये अशा मोठ्या जातीच्या बदकाची पिल्ले सुद्धा आहेत, जोडी जोडी आहेत आणि दोन पिल्ले सुद्धा इथे आपल्याला दिसत आहेत. इथे आपण सस्याचा खुराडा आपण बघतो, इथे भरपूर सारे ससे आहेत.
इकडे कल्चरल इव्हेंटसाठी काही जागा राखीव करण्यात आलेली आहे. स्वच्छता ठेवलेली आहे, पायऱ्या आहेत, स्टेज आहे आणि इथे एक आर्टिफिशियल लेक आहे. यामध्ये सायंकाळच्या वेळेस सुंदर फवारा सुद्धा आपल्याला आस्वाद घेता येतो. सुंदर लाइटिंग आहे इथे, जिथे बदकं नेहमी असतात.
Back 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 back. Yes sir. संस्थापक आम्ही इथले सांभाळणारे. बरं वाटलं मुलं आले.
अच्छा,
सगुणा सखुशी आली आम्हाला. नेक्स्ट टाइम तुम्ही यावं असं आमची बिकट इच्छा आहे.
तिकीटमध्ये काय कन्सेशन भेटेल?
हा बस सर, डिस्काउंटमध्ये तुम्हाला.
हां, विद्यार्थ्यांसाठी इथे तिकीटमध्ये डिस्काउंटसाठी आपण शिक्षकांसोबत येऊन बोलू शकता.
हा ठीक आहे.
20 रुपयाची तिकीट आहे जैवविविधता उद्यानाची, पण विद्यार्थ्यांसाठी इथे कन्सेशन मिळू शकते. चला चला.
सर इथे इथे सर इथे. आमची आहे पण आम्ही नाही जेवलो ना, आहे की नाही?
आता पानगड लागल्यामुळे इथली झाडं जरा पान गडीचा आपल्याला इथे दिसून येत आहे. एरवी हे फार हिरवगार असं जैवविविधता उद्यान असते. एंट्रन्सवरतीच आपण बघितलं तर टाकाऊपासून टिकाऊ इथे दोन कलाकृती तयार करण्यात आलेला आहे. एक रोबोटिकृत, याला काय म्हणू शकतो रे, भालू, अस्वल, आणि इकडे बाराशिंग्या. अशा प्रकारे टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंची इथे बनवलेले आहे. एक सुंदर असं गार्डन आहे. हे शेड सुद्धा खूप मस्त वाटते. तर मित्र हो, अशा प्रकारे हे जैवविविधता उद्यान आहे. आज वन डेची ट्रिप इथे छान झालेली आहे. मुलांना आम्ही घेऊन आलोत आणि अशा प्रकारे सगळा गार्डन पाहून आम्ही आता इथून प्रस्थान होत आहोत. आपणही आपल्या शाळेची एक दिवसाची ट्रिप इथे घालवू शकता. विद्यार्थ्यांना घेऊन येऊन एक दिवस चांगला नक्की जाईल.